तुमचे सर्वांचे आपल्या उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग या आपल्या रेसिपीच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. तर सर्वप्रथम मेथी, इथे मी मेथी घेतलेली आहे, ती 2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर पराठ्यांसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. 1 वाटी मी बेसन पीठ घेतलं, कूट घेतलेलं आहे, जिरे, ओवा, तीळ, हळद, ज्वारीचे पीठ आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण. मेजरमेंटच्या कपानुसार मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथं. त्यानंतर मेथी छान अशी चिरून घेऊ आपण. अशा प्रकारे सर्व मेथी मी चिरून घेतलेली आहे. तर त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तोपर्यंत परातीत आपण 2 कप गव्हाचे पीठ आणि 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात 2 चमचे मी दही टाकून घेते. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण दळलेलं मिश्रण टाकून घेतलं, कूट टाकून घेतला, मीठ, हळद पण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जिरे, ओवा, त्यानंतर तीळ पण टाकून घेतले आणि चवीनुसार साखर. त्यानंतर त्यात आपण मेथी पण टाकून घेऊया. तर हे मिश्रण सर्व आपण मिक्स करून घेऊ. सर्वप्रथम पूर्ण मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण अंदाजानुसार पाणी टाकून पीठ मळून घेऊया. त्यानंतर मी थोडे थोडे पाणी टाकून सर्व पीठ मळून घेतलेले आहे. त्यानंतर आपण तेल लावून मळून घेऊ. आता 10 मिनिटांसाठी पीठ भिजून देऊ. त्यानंतर आपण पराठे बनवून घेऊया. तर गोल गोल गोळा करून गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि छान असा पराठा आपण संपूर्ण लाटून घेऊया.
पराठा थोडा लाटल्यानंतर आपण उलटा करून घेऊया. त्यानंतर आपण परत लाटून घेऊ. तर अशा प्रकारे आपला मेथीचा पराठा लाटून झालेला आहे. तर आता मी तव्यावरती तेल टाकलेलं आहे, त्यावर मी पराठा टाकून घेतला. वरतून थोडंसं तेल पण लावून घेतलं आणि सगळ्या बाजूनी पराठा छान भाजून घेतला. त्यानंतर आपण उलटा करून घेऊया. उलटा केल्यानंतर आपण परत थोडेसे तेल लावून घेऊ. त्यानंतर आपण परत उलटा करून घेऊ. बघू शकता तुम्ही, खूप छान पराठा आपला भाजलेला आहे. अशा प्रकारे एकदा दोनदा उलटा करून तेल लावून घेऊ, त्यामुळे पराठे मऊ राहतात आणि कडक पाहिजे असेल तर कुरकुरीत पण होऊन देऊ शकतो आपण. तर बघू शकता, अशा प्रकारे सर्व पराठे मी बनवून घेत आहे. माझे सर्व पराठे बनवून झालेले आहे. तर पराठ्यांसोबत दही, टोमॅटो सॉस खूप छान वाटते. तर नक्कीच एकदा मुलांच्या टिफिनसाठी ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का? आवडत असेल तर आपल्या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.